नमस्कार, मी प्रकाश बेलवाडे, गर्जना प्रतिष्ठानकडून. सव्वीस जून दोन हजार चोवीसला कोल्हापूर जिल्ह्याचे दैवत श्री छत्रपती शाहू महाराज यांची जयंती आहे. त्याच दिवशी केंद्रीय शिक्षण मंत्री श्री धर्मेंद्र प्रधान यांचाही वाढदिवस आहे. ह्या उत्तम दिवसाच्या दिवशी या निमित्ताने आम्ही रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. हे रक्तदान शिबिर कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील उत्तूर या गावी श्री महादेव मंदिरामध्ये सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेमध्ये होणार आहे. यामध्ये विशेषतः ग्रा महिला बचत गटाच्या ग्रामसंघाच्या महिला बेलेवाडी गावच्या असतील, वडेशिवाले गावच्या असतील, यामध्ये सहभागी होणार आहेत. उत्तूरमधलेही भरपूर तरुण यामध्ये सहभागी होत आहेत. हे शिबिर जास्तीत जास्त लोकांना पर्यंत पोहोचावं, लोकांनी यामध्ये सहभाग घ्यावा म्हणून आम्ही आवाहन करतो आहोत. आता आपण पाहतो आहोत गडहिंग्लज वगैरे भागामध्ये हेल्मेट सक्ती प्रशासनाने सुरू केलेली आहे. त्यामुळे हे रक्तदान करणाऱ्या युवकांना, नागरिकांना आम्ही प्रत्येक रक्त रक्तदात्याला एक हेल्मेट भेट म्हणून देणार आहोत. ह्याची सुद्धा आपण नोंद घ्यावी. लवकरात लवकर नोंदणी आपण करून सव्वीस तारखेला म्हणजे मंग मग बुधवारी सकाळी नऊ वाजता आपण रक्तदानाला नक्की यावे आणि ह्या चांगल्या यज्ञामध्ये, सत्कार्य असणाऱ्या यज्ञामध्ये सहभागी व्हावे असं आमचं आवाहन आहे. नमस्कार.